त्यांना जरांगे पाटलाला एवढाच विनंती माझी की त्यानं तो स्वतः स्वतःच आरक्षण स्वतःच घ्यायचं, पण आमच्या ताटातलं घेऊन नाही त्यानं अजिबात अधिकार नाही आमच्या ताटातलं घेण्यात.
आमच्या ताटातलं का का म्हणून घ्यायचं? ते आमच्यातून दिलं नाही पाहिजे. जरांगे पाटलांनी पण सगळ्यांचाच विचार करायला पाहिजे. नाही, आम्ही शेवटपर्यंत लढणार. आमचे दोन त्यांनी आत्महत्या केली आहे, बीडचं एक आणि लातूरचं एक. आत्महत्या कशामुळे केली? त्यांना पण वाटतेच ना की आपल्या लेकरांचं काहीच खरं नाही म्हणून.
केजमध्ये ओबीसी आरक्षण बचावसाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी बांधव आपल्याला पाहायला मिळतात. थेट मी विनंती करतो कॅमेरामॅनला की हे सगळं चित्र आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करूयात. मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेत, काही महिलांचा देखील समावेश आहे. काय प्रतिक्रिया, काय मागणी आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय मागणी आहे मोर्चाच्या माध्यमातून?
माझी मोर्चाची मागणी आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. मी कानडी माळीची ग्रामपंचायतची सदस्य आहे की मला एवढंच म्हणायचं आहे की कारण की आमच्या आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. आम्ही
तुम्हाला एक मिनिट माझ्याकडून हा प्रश्न उपस्थित करतो. वाटतंय तुम्ही टीव्ही माध्यम सगळं पाहत असताल गावगाड्यातल्या, मात्र वाटतंय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतोय म्हणून?
आमच्या आरक्षणाला धक्का लागायला लागला ना, काय करायचं आम्ही? हा, आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नाही. त्यांना जरांगे पाटलाला एवढाच विनंती माझी की त्यानं तो स्वतः स्वतःच आरक्षण स्वतःच घ्यायचं, पण आमच्या ताटातलं घेऊन नाही त्यानं अजिबात अधिकार नाही आमच्या ताटातलं घेण्याचा.
आमच्या ताटातलं का का म्हणून
तुम्ही कुठून आले?
कानडी माळी. मी पण कानडी माळीतूनच आलेले आहेत, पण आमच्या जे आहे ते आमच्यातून दिलं नाही पाहिजे. जरांगे पाटलांनी पण सगळ्यांचाच विचार करायला पाहिजे ना.
आता याच्यामध्ये सरकार म्हणतंय की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, दुसरीकडं जे ओबीसीचे नेते जे आहेत ते लक्ष्मण हाके ते म्हणतायत धक्का लागतोय, तर तुमचा निर्णय काय असणार आहे?
आमचा निर्णय आम्ही शेवटपर्यंत लढणार. आमचे दोन त्यांनी आत्महत्या केली आहे, बीडचं एक आणि लातूरचं एक. आत्महत्या कशामुळे केली? त्यांना पण वाटतेच ना की आपल्या लेकरांचं काहीच खरं नाही म्हणून, त्याच्यामुळेच केलंय ना.
वाटतंय ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आहे असं वाटतं?
धोक्यामध्ये धोक्यामध्ये म्हणूनच धोक्यामध्ये आहे म्हणूनच एवढे जी जनता आहे हे आणि सगळे हे आमचे बांधव आहेत हे. हा
मला एक सांगा, जे काही मराठा समाजाचे मोर्चे झाले त्यांच्यामधून जरांगे पाटील यांचे भाषण झाले, मात्र त्यामधून ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं गेलं असं बऱ्याच ओबीसी बांधवांचं म्हणणं आहे. मात्र महिला त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं पाहतात?
आमचा ओबीसीतून आरक्षण म्हणजे कारण की आमचं मागणी काहीच नाही आमच्या, कारण की हाके साहेबाला हाके साहेबाला ज्या वेळेस आम्ही कुणाला अडविले आहे का आम्ही, कारण गेवराईकडे येताना आमच्या हाके साहेबाला अडविण्यात आलं, पण आजपासून आमच्या पण कानडी कानडी माळेमधून गावाचे मराठा लोक समाजात येतात, पण आम्ही असं कधीच अडवलेलं नाही.
गेवराई चप्पल
पण आमच्या आमच्या हाके साहेबाला माझं एवढंच विनंती की हाके साहेबाला आमचा अडवायचा काही संबंध नाही कुणी.
गेवराई.
मध्ये पण हाके साहेब
वाटतंय म्हणजे लक्ष्मण हाकेंना अडवतात, मात्र ओबीसी समाज जो आहे तो मराठा समाजाच्या आंदोलकांना कुठेही अडवण्याचं काम करत नाही.
नाही ना, आमचे आमचे हाके साहेब कुठंच कुणाला अडवित नाही, तर आमचा समाज कधीच आमचा कधीच अडवित नाही कुणाला.
आमच्या समाजाने पण कुणाला अडवलं
आमच्या गावातून अठरा पगड जाती आहेत आमच्या, पण आधी आज कधीच आमच्या अडू शकत नाही. तर पण तुम्ही का मराठा आरक्षणाचे का मला अडवित आहेत आमच्या हाके साहेबांना?
आणखीन एक दुसरा प्रश्न, याच्या माध्यमातून ओबीसीचे नेते टार्गेट जरांगे पाटील करतायत असं बरेच ओबीसी बांधवमध्ये तुम्हाला वाटतंय का? ओबीसीचे नेते धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, यांना जरांगे पाटील टार्गेट करतायत असं तुम्हाला वाटतंय का? महिला
हो, वाटतंय.
वाटतंय ना आम्हाला टार्गेट टार्गेट आमच्या साहेबांना टार्गेट करतात.
छगन भुजबळला किती त्रास दिलाय.
छगन भुजबळ साहेबांना आमच्या टार्गेट करायला लागलेत, आमच्या हाके साहेबांना सुद्धा टार्गेट करायला लागलेत. आमची एवढीच मान विनंती,
कुठं म्हणजे कोणकोणत्या सभेमध्ये कोणकोणत्या त्यांच्या मेळाव्यामध्ये टार्गेट झाला असं तुम्हाला वाटतं?
आमच्या त्यांच्या सभेत जिथं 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 सभा होतात तिथं त्यांचं टार्गेट व्हायला लागले. प्रत्येक वेळेस आमच्या साहेबाला टार्गेट करायला लागले. तर माझी एवढीच विनंती की आमच्या हाके साहेबाला बोलायचा अधिकार नाही, कारण की आमचे आमचे समजे समाज कारण की कधीच तुम्हाला टार्गेट करू शकत नाही, पण तुम्ही सुद्धा आम्हाला टार्गेट करू शकत नाहीत कधीच. एवढीच माझी विनंती,
काय जसा मराठा समाजाचा मोर्चा मुंबईमध्ये उपोषण केलं त्यांनी, तसं मुंबईमध्ये तुम्ही उपोषण किंवा आंदोलन करावं अशी प्रामुख्यानं काही मागणी वगैरे किंवा इशारा काही सरकारला राहणार आहे?
करणार ना आम्ही सगळेजण मुंबईला जाऊन आम्ही जसं जरांगे पाटलांनी केलं तसं आपण आम्ही त्यांच्यावर चढ करणार. हो. आणि टीट फॉर टॅट वागले, टीट फॉर टॅटच वागावं लागेल तेव्हाच आरक्षणाला भेटा नाही पाहिजे.
माझी एवढाच विनंती, त्यांना असं वाटत असं असेल की जरांगे साहेबांना असं वाटत असेल की बाबा की हे आमचे लोक जाऊ शकतात, पण आम्ही त्यांच्या पुढे जाऊ शकतात. मी माझ्या ठामपणे आमचा अठरा पगड जातीचं तुम्हाला सांगू सांगू शकते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिलांच्या प्रतिक्रिया या काय सांगून जातात, मात्र ओबीसी समाजाचा मोठा प्रतिसाद जो आहे तो या मोर्चा दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र ओबीसी नेत्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड केज.